श्रीमान योगी भाग 84 वा आपण ऐकत आहात शिवभारत. शास्ताखानाच्या पराभवाने, सुरत अहमदनगर लुटीने, जसवंत सिंगाच्या पराभवाने औरंगजेबाचा संताप वाढत होता. औरंगजेब वरून शांत दिसत होता, तरी त्याच्या मनात चिंता, चीड मात्र वसत होती. 70,000ची फौज घेऊन शास्ता खान गेला. लक्षावधी होनांचा अकारण खर्च होऊनही काहीच पदरात पाडून न घेता बोटं गमावून माघारी आला. दिल्ली सम्राटांची व्यापारपेठ सुरत बघता बघता लुटली गेली. औरंगजेब मुत्सद्दी होता. सुरतेची बातमी कळताच भर दरबारी मात्र तो गरजला. इनायत खानासारखे नादान सुभेदार आमच्या पदरी आहेत, म्हणूनच शिवाजीसारखा चलाख शूर शत्रू आमच्या डोळ्यादेखत आमची सुरत लुटून मोकळा होतो. आमच्या दरबारी अनेक जण शिवाजीराजांबद्दल आत्मीयता बाळगून आहेत हे आम्हाला माहीत आहे. त्यांच्यासारखा कर्तबगार माणूस आमच्या दरबाराला मिळाला तर त्यात आम्हाला आनंदच आहे. आम्ही मागचं सर्व विसरायला तयार आहोत. शिवाजीराजांचं वाढतं उपद्व्याप आणि मोगली मुलखात त्यांनी घातलेला धुमाकूळ औरंगजेबाच्या कानावरती पडला. शिवाजीराजांचा असाच उद्योग चालू ठेवू दिला तर दक्षिणेतली मोगलाई संपुष्टात आल्याखेरीज राहणार नाही, हे चाणाक्ष औरंगजेबानं पुरेपूर ओळखलं. शिवाजीचं पारिपत्य करण्यासाठी त्याने आपल्या दरबाराचा सर्वश्रेष्ठ सरदार निवडला. त्याचं नाव होतं मिर्झा राजा जयसिंग. आता मिर्झा राजा जयसिंग स्वराज्यावरती धडकणार होता. नवं वादळ येणार होतं. मिर्झा राजांना प्रचंड फौजा देऊन औरंगजेब म्हणाला, राजाचा एक आम्ही किंवा तुम्ही तरी जावे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणूनच तुम्हास आम्ही ही मोहीम देत आहोत. शिवाजीचा पुरा बिमोड करूनच तुम्ही माघारी या, ही आमची आज्ञा आहे. तुमच्या मदतीला आम्ही दिलेर खान देत आहोत. मिर्झा राजांनी मोहिमेचं नेतृत्व स्वीकारलं. औरंगजेबाने दिलेर खान का दिला हे मिर्झा राजा ओळखून होतं. मिर्झा राजा मोठे झालं तरी हिंदू होतं. मिर्झा राजांनी सर्व तयारी सुरू केली. अफजल खान, शास्ता खान यासारखी मिर्झा राजांनी गरोक्त केली नाही. मिर्झा राजांचं वय 60च्या घरातलं, सारं आयुष्य राजकारणी पेदी हलवण्यात केलेलं. त्यांनी शिवाजीचं बळ ओळखलं होतं. राजांच्या फौजेत कुतुब खान, उग्रसेन कछवा, गाजीबेग यासारखे अनेक युद्धकुशल सरदार होतं. तोफखान्यावरती रूम देशाचा निकोलाओ मनुची हा गोरा तज्ज्ञ होता.
मिर्झा राजांनी जय्यत तयारी केली. शक्तीने लढणाऱ्यांची भीती मिर्झाराजे कधीच बाळगीत नसत. पण शिवाजी बुद्धिमान होता. शक्तीपेक्षा युक्तीवरती त्यांचा विश्वास अधिक होता आणि याचमुळं मिर्झाराजांचं मन चिंताचूर बनलं होतं. मिर्झाराजांनी यश मिळावे म्हणून 400 ब्राह्मण अनुष्ठानात बसून कोटी चंडी होम, एकादश कोटी लिंगार्चन, बगलामुखीचे जप अनुष्ठान करवलं. अपरंपार खर्च करून अनुष्ठानाची पूर्णाहुती करून मग त्यांनी आपल्या फौजेनिशी दिल्ली सोडली आणि फौजेसह बऱ्हाणपूरला येऊन मात्र दाखल झाले. राजांच्या राज्यावरील संकट टळावीत म्हणून महाबळेश्वरी उदंड दानधर्म करून जिजाऊसाहेबा राजांच्यासह राजगडावर आल्या आणि मुलखात फिरणाऱ्या नजरबाजांनी बातमी दिली, जयसिंग मिर्झा राजा 80,000 स्वार बरोबर दिलेर खान 5,000 पठाण अशी फौज घेऊन येत आहे आणि मुक्काम औरंगाबादेस आहे. ती बातमी ऐकून राजांचे मुत्सद्दी हतबल झाले. पंत म्हणाले, राज अफजल खान, शास्ता खान बेसावध मुसलमान होते, पण हा रजपूत येतो, दगा करून घेणार नाही, सैन्यबलही भक्कम आहे, याच्याशी सलाह करावा. बस नुसता मिर्झाराजा येतो हे कळताच आमचे मुत्सद्दी डगमगतात, सलाह करण्यास तयार होतात. पंत, अहो निदान शत्रू पाहू तरी. सला जातो कुठं? राज मिर्झाराजांना तोंड देणार? जिजाऊ साहेबांनी विचारलं. ती आम्हाला हौस नाही. 80,000 असं मिर्झाराजे येत आहेत. पुणे सुप्यात पसरलेली फौज मिळताच त्यांचं बळ लाखावर वाढेल हेही आम्ही जाणतो. मिर्झाराजा मातब्बर आहेत, राजकारणपटू आहेत, शब्दांचं स्वच्छ आणि निष्ठेचे कडवे आहेत. पण त्यांच्यापुढे ना दिलेर खान तो काळ्या तेंडव्यासारखा आहे. त्याचा भरोसा देणं कठीण. तो काय करीन हे कळणं कठीण. त्यासाठीच पंत म्हणाले. राजांनी एकदम नजर वळवली. ते म्हणाले, शत्रुबळाची माहिती असावी ती स्वतः नामोहरम होण्यासाठी नव्हे. मिर्झा राजा पुण्यात यायला अद्याप खूप अवकाश आहे. त्याची चाल काय पडेल ते पाहून मगच आपलं पाऊल उचलू. हे स्त्रींचं राज्य, आमचा भार उचलण्यास स्त्री समर्थ आहे. राजांनी साऱ्या गडांना ताकीदपत्र दिली. किल्ल्याचा धान्यसाठा, दारुगोळा भक्कम भरून घेण्याचं हुकूम दिलं.
मिर्झा राजांची खबर आणण्यासाठी शेकडो नजरबाजांची नेमणूक केली. आपली गलबत तरांडी मालवणला गोळा करण्याची राजांची आज्ञा सुटली. जिजाऊ साहेबांनी विचारलं, राज गलबत मालवणास बरी? मासाहेब, मिर्झा राजा आता येतील, आमच्या मुलकांच्या किल्ल्यावर हल्ले करतील. मिर्झा राजा मोठा राजकारणी धोरणी, त्यांच्याशी आम्हाला पुष्कळ काळ झुंजावं लागेल, अपार खर्च येईल. सुरत अहमदनगरच्या लुटीवर राजांची कामं आणि शत्रूशी मुकाबला हे जमायचं नाही. मालवणचा जंजिरा, रायगड यासारखी कामं थांबवूनही चालणार नाही. एवढ्या ईर्ष्येने आम्ही आरमार उभं केलं, त्याची ताकद आम्हाला आजमावून बघायची आहे. आदिलशाह आणि बेदूरचा राजा यांचं वैमनस्य मिटल्यामुळं त्या भागात कोठेच फौजेचा राबता नाही. बेदनूर राजाचं बंदर बसनूर आहे, मोठं ऐश्वर संपन्न आहे असं ऐकतो. राजांनी आपली 4000ची फौज गोकर्णाकडे पाठवली आणि राजा मालवणला जाण्यासाठी बाहेर पडलं. राजा मालवणला आलं तेव्हा जंजिराच्या पायाचं काम वर चढलं होतं, कोटाचा आकार दिसत होता. मालवणच्या समुद्रात राजांची गलबत उभी होती. 3 मोठी गलबत आणि 85 लहान गलबतांचा ताफा सागर लाटांवरती हेलावत होता. सुमुहूर्तावर राजांनी गलबतावर पाय ठेवला. डोलकाठे आसमानाला भिडल्याचा भास झाला. गलबतावरती तोफा सज्ज होत्या. साऱ्या जहाजांवर राजांची फौज चढली. राजांनी आज्ञा दिली, नांगर उचललं गेलं, सिडे फरारू लागली, गलबतावरचं भगवत झेंडा डौलानं फडकू लागलं आणि मराठ्यांचा आरमार पहिल्या स्वारीला राजांच्या सौ बाहेर पडत होतं. राजांचं मन त्या यशाने हेलकावे घेत होतं. ते मोरपंतांना म्हणालं, पंत, या सागरात आमची शेकडो गलबत हिंडायला हवी. परकीयांपासून आमच्या भूमीचं संरक्षण करण्यासाठी ती ताकद मात्र वाढवली पाहिजे. राजांचा आरमार किनारपट्टीने जात होतं आणि गोव्याहून आरमार जात असता फिरंगी भयचकित नजरेनं पाहत होतं. राजांच्या आरमाराला कोणीच विरोध केला नाही. बसनूर निद्रेतून जागं झालं. पहाट झाली आणि बसनूरच्या किनारपट्टीवरच्या लोकांच्या नजरेत भगवी निशाणं लावलेल्या गलबतांनी व्यापलेला सागर आला. तरांडी किनाऱ्याकडे झेपावत होती आणि बसनूरात हाकाटी उठली, शिवाजी आला. बसनूर पुरं बेसावध असता मराठे बसनुरात घुसले. अगदी सावकाश लूटगोळा केली आणि अगणित संपत्ती बसनुरात मिळाली. सारी संपत्ती गलबतांवरती चढून राज गोकर्ण महाबळेश्वरला गेलं. महाबळेश्वरला दर्शन करून तीर्थयात्रा संपादन करून राज अकोल्याला गेलं. राजांनी तिथून आरमार स्वदेशी पाठवून दिलं आणि राजा फौज घेऊन किनाऱ्याने चाललं. आडव्या आलेल्या नद्या पार करण्यासाठी फक्त 12 तरांडी त्यांनी ठेवून घेतली होती. राज कारवारला जात होतं.
होळी नजीक आली होती. राजांचा 35वा वाढदिवस. तारुण्य आणि स्वप्न, हुरूप आणि साहस यांच्या सीमा ओलांडून राजा प्रौढतेत पाऊल टाकीत होतं आणि हा उंबरठा आपल्या प्रौढ मुत्सद्देगिरीला साजेल अशा शिकारीने साधण्याचा त्यांचा हेतू होता. कारवार बंदरात इंग्रजांची गलबत उभी होती. ती लुटण्याचा राजांचा डाव होता. राजांनी जहाज लुटायचे ठरवले, पण त्याचवेळी आदिलशाही सरदार कारवारला आला होता. शेरखानाच्या कानावर शिवाजी राजा येत असल्याची बातमी आली. शेरखानाजवळ फौजफाटा नव्हता, पण शिवाजीराजांना कसं तोंड द्यावं याचं त्याला कोडं पडलं. शेरखान बुद्धिमान होता. तो या प्रसंगाने डगमगला नाही. त्यानं साऱ्या व्यापाऱ्यांना एकत्र गोळा केलं, त्यांच्याकडून खंडणी वसूल केली आणि शिवाजीराजांना भारी नजरांना पाठवून दिला. राजांना त्यांच्या चातुर्याचं कौतुक वाटलं. कारवार बंदरात इंग्रजांची गलबत उभी होती. राजांचं लक्ष तिकडं वळलं. होळीची शिकार साधण्याचा राजांनी डाव टाकला. राजांनी शेरखानात निरोप पाठवला. शहर वाचून घेतलं. आता निदान इंग्रजांची गलबत तरी आमच्या स्वाधीन करावे. शेरखानाने तो निरोप इंग्रजांना कळवला. इंग्रज घाबरून गेलं. शेरखानाने त्यांच्याकडूनही नजरांना गोळा करून राजांच्याकडे पाठवून दिला. नजरांना पाहून राजांचा नाईलाज झाला. कारवार बाहेरच 2 दिवस राहून राजांनी आपला तळ उठवला. तळ उठवताना राजा म्हणाले, आमची होळीची शिकार मात्र शेरखानाने घालवली. स्वराज्यावरती मिर्झाराजा जयसिंगांचं वावटळ होतं, पण छत्रपती शिवरायांनी त्याकडं लक्ष तर जरूर दिलं. नेमकं येतंय कसं, येऊन दे आपल्या स्वराज्यात, मग बघू. पण अगोदर आसपासची जी ठाणे आहेत तिकडं मात्र थोडं लक्ष देऊन आपला संपत्ती मात्र वाढवण्यावरती छत्रपती शिवरायांनी मात्र जोर दिला. असे होते छत्रपती शिवरायांची युद्धनीती, चतुर्नीती आणि चाणक्यनीती. जय भवानी, जय शिवराय.